तळोदा शहरात एकाच रात्री सात ठिकाणी चोरी झाल्यानं सर्वत्र खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास चक्र वेगात फिरवायला सुरुवात केली. भरवस्तीत तब्बल सात ठिकाणी घरफोडी करून तळोदा येथे तब्बल एक लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान उभं केलंय. सोमवारी रात्री मराठा चौक, खानदेशी गल्ली, मगरे चौक, विद्यानगरी अशा दाट वस्तीत कडी कोयंडा तोडून कटरच्या सहाय्यानं घरफोडी करण्यात आली होती. याबाबत तळोदा पोलिसांकडून सतर्क राहण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्याकडून करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.